गुरुचरित्र अध्याय चोवीस विस्तृत वर्णन. गुरुचरित्राच्या अध्याय चोवीस मध्ये श्रीगुरूंनी केलेल्या तीर्थयात्रेचा प्रसंग वर्णिला आहे. या अध्यायात श्रीगुरु गंगापुरी सोडून नर्मदा, गंगा, गोदावरी, कावेरी, कृष्णा, भद्रातुंग, सरस्वती इत्यादी पवित्र नद्यांचे व तीर्थक्षेत्रांचे दर्शन करतात. श्रीगुरूंनी आपल्या शिष्यांसह पुण्यनदी गंगेची यात्रा केली. गंगेमध्ये स्नान करून तेथील सर्व पवित्र स्थळांना भेट दिली. गंगाजलाने शुद्धी प्राप्त होते असे सांगून श्रीगुरूंनी शिष्यांना गंगेचे महत्त्व पटवून दिले. यानंतर श्रीगुरूंनी नर्मदा नदीला जाऊन तीर्थस्नान केले. नर्मदा माता ही सर्व पापांचा नाश करणारी व मोक्षप्रदायिनी आहे असे त्यांनी सांगितले. पुढे गोदावरी, कावेरी, कृष्णा, भीमा, सरस्वती इत्यादी पवित्र नद्यांवर त्यांनी स्नानपूजन केले. तसेच त्यांनी काशी, प्रयाग, गया, अयोध्या, मथुरा, द्वारका, कांची अशा प्रमुख तीर्थक्षेत्रांना भेट दिली. प्रत्येक स्थळी त्यांनी शास्त्रोक्त विधीने स्नानपूजन केले, दानधर्म केला व शिष्यांना त्या त्या स्थळाचे महत्त्व सांगितले. अध्यायातील शिकवण. तीर्थयात्रा ही आत्मशुद्धीचा मार्ग आहे. तीर्थांना भेट देऊन केवळ बाह्य स्नान करता अंतःकरण शुद्ध करण्याची आवश्यकता आहे. गंगा, नर्मदा व इतर नद्यांचे आध्यात्मिक महत्त्व त्या मोक्षप्रदायिनी आहेत. तीर्थयात्रेत दानधर्म व पूजन महत्त्वाचे, फक्त स्थळदर्शन नव्हे तर सत्कर्म हवे. गुरूंसोबत केलेली तीर्थयात्रा अधिक पुण्यप्रद ठरते. निष्कर्ष. अध्याय चोवीस मध्ये श्रीगुरूंनी शिष्यांना सांगितले की तीर्थयात्रा म्हणजे शरीर व मन यांचे पवित्रीकरण. परंतु खरी तीर्थयात्रा म्हणजे गुरूंच्या चरणांचे स्मरण व सतत त्यांची सेवा.